राम राम मित्रांनो, हे पहा मित्रांनो, आज सकाळी सकाळी चाललोय शेतामध्ये, कारण दिवसा पण लय हवा बी पण लय लागत आहे. बैलाची लय परेशानी होती, त्याच्यामुळे आज जायचं तर लवकर जायचं. आज सकाळ सकाळ आपलं आऊत हाणून घ्यायचं. सकाळी आऊत उरकत आहे पण भरपूर. चला मित्रांनो, हे पहा वाटाने चालत आहे अजून. वाटाचा सीन असा आहे इथं, मोठा मोठा लय झाडं, मस्त त्याला चैती पालवर फुटलेली. हे पहा मित्रांनो, असा रस्ता पुढं पण इकडं रानं मागून बसलेली. तर लोकांनी आता पाळ्या ते घालायला चालू केले पूर्ण लोकांनी आता. तर चला मित्रांनो, दाखवतो आजच्या दिवसाचं काय जे काम होईल ते. आज आपल्याला मित्रांनो, आपण एक वेळेस संतोषी माताचा मंदिराची शूटिंग केली ती, तिथं जायचं आहे आज त्या शेतामध्ये. तर चला मित्रांनो, चलतोय वाटवला, तर दाखवतो तिथं गेल्यावर मंदिराचं पण आज दर्शन घेऊ तिथं गेल्यावर. चला मग. तर हे पहा मित्रांनो, आलोय आता इथं शेतामध्ये, कपडे ते बदललेत. हे पहा आपला रोजचा पोशाख आहे, कारण रानामध्येच कपडे घालायला काढलेत. हे पहा मित्रांनो, इथं पळाट्याचा फास होता फुटलेला, वाऱ्याने फुटला होता, ते काय गाडी बैलामध्ये नेता आला नाही, त्याच्यामुळे त्याला आता पेटवून दिलंय. मोठा लट जाळ धरला आता. तर चला टाकतो गळ्यात आऊत, टाकतो इथून पुढच्या दिवसाचं. तर हे पहा मित्रांनो, इथं येऊन आऊत समज हाणलंय, काही बरेच वेळ झाले इथं येऊन. पहा इथं हे संतोषी माताच्या मंदिरापाशी मागच्या व्हिडिओमध्ये मी ते मंदिर दाखवलं होतं आपल्याला. संतोषी माताचं मंदिर आहे मित्रांनो ते. आणि हे पहा इथं आल्यापासून तिथे बांधापासून इकडं पाळी हाणीत हाणीत आलोय मी आता. आणि हे पहा इकडं वर वर बरंच लांबवर आहे, दुपारपर्यंत होईल. तर चला मित्रांनो, नंतर जाऊया आपण देवीच्या दर्शनाला. आता नाही जायचं, नंतर जाऊ. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ पाणी प्यायला. हे पहा बैलाला मस्त आणि ठेपा दिलाय, बैल उभा केलेत. आपण बी चला येऊ, थंड थंड पाणी पिऊ. आणि ते पहा मित्रांनो, समोर ते संतोषी माताचं मंदिर आहे, तिथं जाऊ दर्शनाला. तर चला अगोदर दर्शन घेऊन येऊ, नंतर पाणी पिऊ. हे पहा मित्रांनो, इथे वाटामध्ये बैलगाडी सोडलेली.
आपल्या रानापासून इथं जवळच पाळी हाणतोय, फक्त वाटच मध्ये. तर हे पहा मित्रांनो, आलोय आता मंदिरापाशी. हे पहा, अशी पूर्ण अडचण आहे इथं. इथं समोरच वडा आहे मोठा लट. हे पहा, अशी किती घाण आहे इथं, कुणी येत नाही, काही नाही जास्तीत जास्त. हे पहा मित्रांनो, असं मंदिर आहे संतोषी माताचं. किती सुंदर अशी मूर्ती आहे. तर चला, घेऊ आपण दर्शन आणि जाऊ. आपल्याला आऊत हाणायचं आहे, नंतर परत लय ऊन पडत आहे. तर चला मित्रांनो, घेतलं दर्शन. हे पहा, असं इथे एक मोठं लट लिंबाचं झाड आहे. तर चला मित्रांनो, हे पहा, आलो देवीचं दर्शन घेऊन. तर चला, पाणी पिऊ. असं आहे ना मित्रांनो, असं समोरून मोबाईल धरायला ना, पाणी बी ओतीता येत नाही. त्याच्यामुळे हे पहा मित्रांनो, असं आपलं शर्ट गुंडाळ्याला, याला पाणी गार राहावं म्हणून. तर चला, पितो पाणी आणि जातो. आऊत हाणतो आता थोडंफार अजून. हे पहा मित्रांनो, चाललोय आता घरी. पार हे पहा, दिवस मावळलाय. मोबाईल इकडे चार्जिंगला लावलेला होता, त्याच्यामुळं काय मोबाईलकडे येणं नाही झालं, थोडा लांब होता माझ्यापासून. ते पहा मित्रांनो, आता चाललोय घरी. पोरं आले ते गाडी बैल घेऊन, ते गेलेत घरी. आता मी निघालोय पायी पायी चालत. तर चला मित्रांनो, आपण आज संतोषी माताच्या दर्शनाला गेलतो. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करी जा मित्रांनो.